तर हाय मित्रांनो, नमस्कार. तर आपल्या यूट्यूब फॅमिलीला म्हणजे आज एकादशी आहे. या एकादशीची पंढरपूरमध्ये गर्दी किती झाली ती बघा. आज महिन्याची एकादश असल्यामुळे पांडुरंगाच्या दर्शनाला अर्थ तर गर्दी किती झाली ती पंढरपूरमध्ये बघा. पाठीमागच्या कॅमेऱ्याने दाखवतो तुम्हाला. तर बघा मित्रांनो, गर्दी बघा. तर बघू शकता मित्रांनो तुम्ही या ठिकाणी नामदेव पायरीपाशी गर्दी बघा किती झाली. मित्रांनो, व्हिडिओ बघून तुम्हाला समजलं असेल की गर्दी किती झाली आज महिन्याच्या एकादशी. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. जे कोण आपले यूट्यूब चॅनल चॅनलवर आहे त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका.